नमस्कार, मी सुरेखा राजेंद्र काटकर, प्रभाग 1मधून भाजप पक्षाची उमेदवार आहे. आमचा विजय नक्की आहे. आमचा प्रचार जोरात चाललेला आहे आणि आम्हाला वार्डातून सपोर्ट चांगला मिळत आहे आणि आमचा विजय हा नक्कीच आहे.
नमस्कार, मी संजय कालिदास कांबळे, प्रभाग क्रमांक 1मधून मी कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माननीय डॉक्टर बाबा भोसले यांच्या सहकार्याने आम्ही निवडणूक लढवत आहोत. तरी सर्व मतदारांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे व आमचा विजय नक्की आहे. आमच्या वार्डात ठरलेलं आहे की ज्या वार्डातील मतदार आहे त्याच वार्डातील प्रतिनिधी असावा, हा आमचा वार्डाचा पहिला हे आहे.
बापू, प्रचार कसा चालू आहे तुमचा?
प्रचार हा धुमधडाक्यात आजपासून चालू केलेला आहे. 100% खात्री आहे, निवडून येणार.